जळगाव जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की मतदानाचा संविधानिक अधिकार बजावण्यासाठी आपण आपले मतदान केंद्राला वीस नोव्हेंबर सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जाऊन आपलं मतदान करावं. या मतदान करताना आपण कुठलेही शासकीय ओळखपत्र घेऊन आपण या मतदान केंद्राला जाऊन आपलं मतदान करू शकता. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, या मतदानाच्या अधिकारमध्ये आपण या संधीला सोडू नये आणि आपला मतदानाचा अधिकार नक्की बजावावा.
भाऊ भाऊ
एकशे चौऱ्याऐंशी प्रियंका गणेश महाजन.
काकू काकू काकू.
त्याला महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेमध्ये येईल. खूप मोठ्या बहुमताने आमची महायुती या ठिकाणी विजयी होईल.
तो गेल्या वेळेस आपण भाजप शिवसेनेच्या युतीला जनतेने कौल दिला होता, यंदा मात्र महायुती विधानसभेच्या मैदानात आहे. काय वाटतं भाऊ, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी किती जागांवर आपल्याला हे मिळेल?
यावेळेला आमची महायुती आहे. मागच्या वेळेला युती होती, पण आपल्याला माहीत आहे युतीत निवडून आल्यानंतर उद्धवजी कसे निघून गेलेत, कसं त्यांनी आमच्याशी मिळालेली गद्दारीच केली एक प्रकारे. पण आता यावेळेला आमची महायुती आहे, आम्ही तिघं सोबत आहोत, घटक पक्ष आमच्या सोबत आहेत. यावेळेला मी पुन्हा आपल्याला सांगेल की मतदारांमध्ये उत्साह आहे, जनतेमध्ये उत्साह आहे आणि अनेक गरीब कल्याणाच्या योजना सरकारने आम्ही या ठिकाणी आणल्यामुळे आता लोकांना आमच्याकडून खूप अपेक्षा आहेत. म्हणून चौदामध्ये असेल, दोन हजार दोन हजार एकोणीसमध्ये असेल, त्यापेक्षाही जास्त मताधिक्य यावेळेला आम्हाला या ठिकाणी मिळेल. आमचे जास्तीत जास्त आमदार या ठिकाणी निवडून येतील.
महाविकास आघाडीने दावा केलेला आहे की आम्हाला यावेळेला यश मिळेल म्हणून.
आता त्यांचं कामच आहे ते करणार, ते कुठे म्हणणार आम्ही हारतोय म्हणून, त्याने ते म्हणावं. पण मला वाटतं तेवीस तारखेला जेव्हा निकाल लागेल त्यावेळेला सगळ्या गोष्टी समोर येतील. घोडा मैदान आता समोर आहे.
हो, यावेळेस जामनेर मतदारसंघांमध्ये जर बघितलं आपण तर महाविकास आघाडीने पूर्ण ताकद या ठिकाणी तुमच्या विरुद्ध लावलेली आहे. काय वाटतं भाऊ, काय
नाही, कसं आहे, निवडणूक म्हटलं की सगळे पक्ष ताकद लावत असतात. म्हणून ज्यावेळेला आता काउंटिंग होईल, मतमोजणी होईल, त्यावेळेला कळेल कोणाची किती ताकद होती म्हणून.
काय वाटतं भाऊ, तुम्हाला काय विश्वास वाटतो, किती लीड असेल?
मोठ्या मताधिक्याने, म्हणजे आजपर्यंत मी सातवी टर्म माझी आहे, सहा टर्म मी निवडणुका लढतोय, पण मला असं वाटतं की सर्वाधिक मतं यावेळेला मला या ठिकाणी असतील, सर्वाधिक मतं.
हो, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात खरं तर अनेक ठिकाणी पैसे आढळल्याचं पाहायला मिळते. मात्र महाविकास आघाडीकडून थेट भाजपवरती आरोप केला जातोय. काल विनोद तावडेच्या माध्यमातून देखील हा आरोप केला गेला होता. एकंदरीतच कुठेतरी महायुतीमध्ये भाजपला जे आहे महायुतीकडून का टार्गेट केलं जातंय?
महायुतीकडून टार्गेट आहे आता.
मग
महाविकास आघाडी जे आहे, जे काही पैसे आढळतात त्यामध्ये भाजपच्याच नेत्यांचा हात असल्याचं म्हटलं जातं.
नाही, भाजपला कसं आहे आता शेवटी महाविकास आघाडी, मग ते उद्धवजी असो, संजय राऊत असो, नाना पटोले असो का सुप्रियाताई असो, दररोज सकाळी त्यांना भाजपचं नाव घेतल्याशिवाय त्यांना ब्रेकफास्टही त्यांचा जात नाही आणि चहासुद्धा त्यांच्या म्हणजे खाली उतरत नाही, घशातून खाली उतरत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे उठता बसता जागता झोपता त्यांना काही झालं तरी फक्त भाजपच दिसतं. त्यामुळे आता त्यांच्यामध्ये आता हा एक गुण आहे, दुर्गुण आहे असं म्हणू.
विनोद तावडेंच्याकडेही पैसे सापडले तर त्यांना काल घेरल्याचं पाहायला मिळालेलं होतं.
मला वाटतं विनोदजींचा त्या गोष्टीशी काही संबंध नव्हता, त्यांनी त्या ठिकाणी खुलासा केलेला आहे. त्यानंतर ठाकूर वगैरे त्या दोघंही सोबत त्या ठिकाणी गेले, आपणही बघितलेलं आहे. आणि विनोदजींचा त्या पैशाचा काही संबंध नव्हता, ते तिकडनं जात होते, कार्यकर्त्यांनी बोलवलं आणि मग त्या ठिकाणी ते बसलेले होते, असा खुलासा देवेंद्रजींनी केलेला आहे. त्यामुळे त्या गोष्टीशी विनोदजींचा काही संबंध नव्हता. ठीक.
फोटो नाही घेत आहे ना, व्हिडिओ घेतोय. नाही नाही, व्हिडिओ चालू आहे.
बोला विचार.
हां.
मामा, मतदान केलं आपण, काय म्हणाल आपण, काय सांगा?
नमस्कार, मी माझा मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
हां,
लोकांनाही नम्रपणे विनंती करेल सर्व मतदार माता बंधू भगिनींना की आपण आपलाही मतदानाचा हक्क बजवावा आणि आपलं मत हे राष्ट्राच्या विकासासाठी, राष्ट्राच्या हितासाठी, आपल्या शहराच्या विकासासाठी मला वाटतं आपलं मतदान करावं. आपण आपला परिवार, आपला मित्रपरिवार, काही आपले शेजारी असतील अशा सर्व लोकांना आपण आव्हान करावं आणि मतदानाचा हक्क बजवावा असे नम्रपणे आव्हान करू इच्छितो.
आपण हॅट्रिक करणार का मामा?
शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे की जनता आम्हाला तिसऱ्यांदा आशीर्वाद देईल. आम्ही जनतेसमोर विकासाच्या मुद्द्यावरती गेलेलो आहोत आणि मागच्या दहा वर्षात लोकांनी अनुभवलेलं आहे. बऱ्याच वेळेला कानाने ऐकलेलं खोटं असू शकतं, पण डोळ्यांनी पाहिलेलं खोटं असू शकत नाही. म्हणून दहा वर्षात राजूमामा काय आहे हे लोकांनी अनुभवलेलं आहे आणि मला वाटतं त्या विकासाच्या मुद्द्यावरती जनता आम्हाला आशीर्वाद देईल.
घ्या, बोला.
नमस्कार. नमस्कार. आज अ, मतदान केंद्रावर मी सुद्धा मतदान केले आहे आणि सर्व माझ्या जनतेला मी आव्हान करीत आहे की आपण सुद्धा मतदानासाठी सकाळी लवकरात लवकर निघून मतदान करावे आणि या हे मतदान देश, धर्म आणि राष्ट्र याकरिता मतदान करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो.
नमस्कार. संविधानाने प्रत्येकाला मतदानाचा अधिकार दिला आहे. लोकशाहीला बळकट करण्यासाठी सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना मी नम्र आवाहन करते की मी मतदान केलेलं आहे, आपणही मतदान करा. शहराच्या विकासासाठी, परिवर्तन घडवून आणण्यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान बूथवर जाऊन आपले मतदान करावे. धन्यवाद.
मी महेश माळी. आज माझं फर्स्ट मतदान होतं. मी मतदान केलं आहे आणि मी सांगते की आपले तरुण मित्र मैत्रिणी त्यांना पण सांगते की आपण सर्व या आणि मतदान करा. आपलं शंभर टक्के मतदान झालंच पाहिजे. आपला मतदानाचा अधिकार आहे, तो सर्वांनी गाजवा.
मी लहानपणी या शाळेत आहे. मुलगी मुलगी.
हो गया.